नमस्कार, Aai Annapurna Kitchen मी रुपाली आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण maasvadi ही रेसिपी करणार आहोत. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते मी दाखवते. आपण जे सारण करणार आहोत तर त्याच्यासाठी मासवडीमध्ये घालण्यासाठी आपल्याला सारण लागतं. तर त्याच्यासाठी मी हे 1 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे खिसून. मी अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. मोठा 1 चमचा मी खसखस घेतलेली आहे. 1 चमचा भर मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. थोडंसं मी लसूण घेतलेलं आहे आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे. हे झालं सारण करण्याचं प्रमाण. आता मी आपल्याला रश्श्यासाठी जे वाटण लागतं त्याचं साहित्य दाखवते. त्याच्यासाठी मी थोडंसं इथं खिसून सुकं खोबरं घेतलेलं आहे, एक छोटा कांदा घेतलेला आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे, थोडासा लसूण घेतलेला आहे आणि 1 ते 1.5 चमचा मी भाजलेली डाळ घेतलेली आहे. तर जर भाजलेली डाळ नसेल तर आपण साधी डाळ घेतली हरभऱ्याची तरी चालू शकेल वाटणामध्ये. ह्याच्यामुळं काय होतं की रस्सा थोडासा घट्ट होतो, पण जर भाजकी डाळ असेल तर चव अधिक चांगली येते. आता आपल्याला जे हे करायचंय मासवडीसाठी जे वडी करायची तर त्याच्यासाठी मी इथं ह्या वाटीने मी मोजून 1-1.5 वाटी मी हे बेसन घेतलेलं आहे. आता ह्या 1.5 वाटीसाठी बेसनासाठी आपल्याला 2 वाटी पाणी लागतं. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. पुढे कसं करायचं मी ते दाखवतेच तुम्हाला. आणि मसाले आहेत ते मी वाटणाच्या वेळेस तुम्हाला दाखवते की कुठले मसाले किती घालायचे. तर चला आता आपण कृतीकडे वळूया. आपण प्रथम सारण करून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी मी मसाले हे सुके भाजून घेते. आता मी कढई तापाई ठेवलेली आहे, त्याच्यात मी पांढरे तीळ टाकते, त्याच्यामध्येच मी खसखस घालते. आता हे थोडंसं तडतडसपर्यंत आणि ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. आता आपले तीळ आणि खसखस भाजून झालेले आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता ह्याच पद्धतीने आपण सुकं खोबरं आहे ते पण मी भाजून घेते. ह्याला पण थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता आपलं खोबऱ्यालाही ब्राऊन कलर आलेला आहे. आता मी खोबरं देखील काढून घेते. आता ह्याच्यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. आता हे थोडंसं भाजण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये वरून तेल घालणार आहोत. आपण नंतर तेल का घालतो की जेणेकरून ह्याला तेल जास्त लागायला नको. मी तेल घालते, साधारण एक छोटासा अर्धा चमचा मी घालते ह्याच्यामध्ये तेल. आणि भाजत भाजत आपण असा हा फोडी ह्याच्या वेगळ्या करणार आहोत कांद्याच्या. आपल्याला कांदा खूप लाल करायचा नाहीये. आता थोडासा ब्राऊन झालेला आहे तोच ह्याच्यामध्ये मी जो लसूण घेतला होता तो घालते. आपण एवढाच भाजणार आहोत. मी आता गॅस बारीक करते आणि हे काढून घेते. हे झाले की आपण लगेच रस्सा भाजी जी करणार आहोत, रस्सा करणार आहोत, त्याचं पण साहित्य मी गरम कढईमध्ये लगेच भाजून घेत आहे. आता मी रश्श्यासाठी जे वाटण साहित्य काढलेले आहे ते भाजून घेत आहे. मी आता सुकं खोबरं पहिलं घालत आहे. आता आपण जे रश्श्यासाठी खोबरं भाजत आहोत ना, तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल घातल्यामुळं काय होतं, तळल्यासारखं खोबरं भाजलं जातं आणि रश्श्यालाही छान कलर येतो. मी थोडंसं तेल घालते.
आता हे खोबरं भाजले, मी हे काढून घेते. मी खोबरं काढून आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घातले. आता तेल घातलंय म्हणून मी आता त्याच्यामध्ये कांदा, सुरुवातीला कांदा घेते भाजून. कांदा थोडासा ब्राऊन झाला की ह्याच्यामध्ये मी लसूण घालत आहे. आता ह्याच्यामध्येच मी थोडंसं आल्याचे तुकडे घेतलेले आहेत रश्श्यासाठी, ते घालत आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण भाजलेली चणा डाळ घेतलेली आहे ते मी घालत आहे. आता हे बाद झालं, मी आता गॅस बंद करते आणि सर्व साहित्य काढून घेते. आता आपण मासवडीसाठी जे कोरडे मसाले आहेत ना, प्रथम ते बारीक करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण हे सुके जे आहेत ना ते सुरुवातीला बारीक करून घेणार आहोत. 2 मिनिटं थांबा, मी हे मिक्सरला फिरवून घेते. आता ह्याच्यामध्येच आपण हा कांदा वगैरे घालून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्येच मी 1 चमचा गरम मसाला घालत आहे, 1 चमचा मी काश्मीरी मिर्च पावडर घालत आहे आणि साधारण छोटे 2 चमचे मी काळा मसाला घालत आहे आणि थोडीशी कोथिंबीर वरून घालत आहे. आता हे आपण मिक्सरला पुन्हा एकदा फिरून घेऊया. हा थोडासा जाडसर मी वाटून घेतलेला आहे. हा झाला आपला मासवडीमध्ये घालण्याचा सारण. तो मसाला मी तयार केलाय. ह्याच्यामध्ये पाणी मी घातलेलं नाही, फक्त जे कांदा आणि लसूण होतं त्यालाच थोडंसं तेल असल्यामुळं तो थोडासा ओलसर झालेला आहे. हा फक्त तसाच कोरडा वाटायचा आहे. आता आपण रस्सा भाजीचं वाटण वाटून घेऊया. त्याच्यासाठी हे जे आपण कोरडे मसाले अगोदर जे भाजून घेतलेत, कांदा घालून तेल घालून त्यांनी, ते मी वाटणासाठी घालते.
आता ह्याच्यामध्ये थोडीशी वाटणामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत. रश्श्यासाठी देखील आपण 1 चमचा काश्मीरी मिर्च पावडर घालणार आहोत. 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला. आता गरम मसाला असल्यामुळं तिखट होतं आणि आपण थोडंसं आलं घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला रस्सा जर तिखट हवा असेल तर आपण काळा मसाला 2 चमचे घालू शकतो, पण मला तिखट नकोय म्हणून मी 1 चमचा घालत आहे. थोडीशी हळद आणि मी इथे 1 चमचा वेलची पावडर मी बारीक करून ठेवलेली आहे ते घालत आहे. वेलची पावडर घातल्याने रस्सा भाजीला अधिक जास्त चव येते. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून हे वाटण वाटून घेते. मी एवढं बारीक केलेलं आहे. चला आता आपण रस्सा भाजीला फोडणी देऊन घेऊ. अगोदर रस्सा भाजीला फोडणी घालू आणि बाजूला उकळायला ठेवूया, मग नंतर वड्या करूया. मी ह्याच्यामध्ये मीठ घातलं नाही कारण रस्स्याचा आपल्याला अंदाज येत नाही, मग मिठाचं प्रमाण चुकतं, म्हणून मी रस्सा फोडणी घातल्यानंतर वरतून मीठ घालत असते. आता ह्याच्यामध्ये मी साधारण 1 पळी तेल घालते. तेल तापल्यानंतर आपण जिरी मोहरीची फोडणी घालूया. आपली मोहरी तडतडायला लागली. आता आपण ह्याच्यात जिरं घालूया, थोडीशी हळद, थोडासा हिंग आणि हे आपण जे वाटण घेतलंय ते. तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्याचा कलर लाल होता, तो आता चेंज होऊन थोडासा काळपट झाला. याचा अर्थ आपला मसाला परतला गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण मसाला वाटून घेतलं ते त्या भांड्यामध्ये मी पाणी मिक्स करून घेत आहे ओतण्यासाठी. मी मिक्सरच्या भांड्यातच पाणी घालून घेतलेलं आहे. ह्याला रस्सा पातळ लागतो म्हणून थोडंसं मी अजून पाणी घालत आहे.
आता वरून मी थोडीशी कोथिंबीर घालत आहे. आता मी चवीपुरतं ह्याच्यामध्ये मीठ घालत आहे. साधारण एक अर्धा चमचा तरी मीठ लागतं. आता हे उकळण्यासाठी मी दुसऱ्या गॅसवर ठेवत आहे आणि वडीच्यासाठी आपल्याला ते पीठ कसं तयार करायचे ते दाखवत आहे. आता आपण ह्याच्यासाठी जे मासवडीसाठी जे बेसन लागतं तयार ते करून घेत आहोत. तर त्याच्यासाठी मी कढई तापाई ठेवलेली आहे आणि 1 चमचा मी एवढं साधारण तेल घातलेलं आहे तापायला. तर आता आपण ह्याच्यामध्ये काही जिरी मोहरी घालत नाही, तर ह्या पिठासाठी वेगळं मी थोडंसं आलं, एक 4-5 मिरच्या, लसूण आणि थोडंसं जिरं असं घालून हे वाटण तयार केलेलं आहे. ते मी ह्याच्यामध्ये आता घालणार आहे, जेणेकरून आपल्या त्या पिठाला थोडीशी चव येते. आता हे तापलेलं आहे, आपण हे घालून घेत आहोत. साधारण थोडीशी हळद, थोडासा हिंग. आता हे परतून झालं की आपण ज्या वाटीने पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने मी साधारण 1.5 वाटी मी पाणी घालणार आहे ह्याच्यामध्ये. आता तुम्ही पाहू शकता हे थोडंसं ब्राऊन कलर आलाय, हे आपलं परतून झालेलं आहे. मी आता वाटीने मोजून पाणी घालत आहे. 1.5 वाटी पीठ आहे म्हणून मी 2 वाटी पाणी घालत आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, त्याच्यामुळे आपलं बेसन व्यवस्थित होतं, पातळ होत नाही आणि खूप घट्ट देखील होत नाही. आपल्याला वडी पण व्यवस्थित करता येते. आता ह्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. मला चमच्याने अंदाज येत नाहीये म्हणून मी थोडंसं हातावर घेऊनच घालत आहे. आता ह्याला उकळी येईपर्यंत आपण थांबणार आहोत. लवकर उकळी येण्यासाठी मी ह्याच्यावर झाकण ठेवत आहे. आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, मी झाकण काढून घेत आहे. तुम्ही पाहू शकता अशी मोठमोठी चांगली उकळी आलेली आहे. आता गॅस आपण बारीक करूया. आता पीठ कसं घालायचं, आपण थोडं थोडं घालून चाळून चाळून घालायचं की ते जेणेकरून ह्याच्यामध्ये गाठी नको व्हायला. आता मी ह्याच्यात थोडंसं घालून घेते आणि तेवढं चाळून घेते. लगेच आपण हलवून घ्यायचंय.
पुन्हा चाळायचंय. मी थोडं चमच्याने हलवते, म्हणजे भरभर चाळल्या जाईल. बेसन चिकट असतं त्यामुळे ह्या चाळणीला चिकटून बसते. ह्या थोड्याशा जरी गाठी झाल्या तरी ते पूर्ण नंतर फुटतात, म्हणून आपण थोडं थोडं करून चाळून घालत आहोत. आता हे आपण सगळं बेसन ह्यात घालून घेत आहोत. थोडं फास्टच करावं लागतं, कारण खाली पीठ आपलं थोडंसं गेलेलंच असतं ना, मग ते एकसाथच सगळं शिजलं पाहिजे ना. अगोदर पण आपण चाळून घेऊ शकतो, पण ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने जर केलं ना तर पिठामध्ये गाठी होत नाही, म्हणून आपण पुन्हा जरी चाळून घेतलं तरी आपल्याला ह्याच्या पुन्हा चाळावंच लागतं. आणि पीठ पाण्यात कालवून जरी करायचं म्हणलं ना त्यात गाठी नाही होत, पण पीठ पातळ होण्याची जास्त शक्यता असते. आता आपण ह्याला थोडंसं हलवू आणि ह्याच्यामध्ये झाकण ठेवूया. गॅस आपला बारीकच आहे. थोडंसं आपण ह्याला शिजून देऊया, एक वाफ काढूया. एक वाफ आलेली आहे, आपण झाकण काढून बघूया. तुम्ही पाहू शकता आपल्या गाठी बिलकुल काहीच राहिल्या नाहीयेत. पण तरी देखील तुम्हाला जर वाटलं की तुमच्याकडं ह्याच पिठामध्ये जर गाठी झाल्यात तर आपण आपल्याकडं पावभाजी स्मॅश करण्याचा स्मॅशर असतो, त्याने आपण थोडंसं पीठ दाबून घेऊया, म्हणजे आपल्या मनात शंका नको. तुम्ही पाहू शकता जरी एखादी चुकून राहिली असेल गाठ तरी ती पूर्ण निघून जाते. कारण आपलं पीठ जर व्यवस्थित झालं ना तर आपली वडी देखील छान होते. आपलं हे पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, कारण पीठ तुम्ही बघू शकता की खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही आहे. आता तर आपली काहीच घाट राहिली नाही. आता पुन्हा आपण ह्याला एक वाफ देणार आहोत.
मी पुन्हा ह्याच्यावर झाकण ठेवत आहे. तोपर्यंत आपण वडी थापण्यासाठी ती तयारी करून घेऊ. त्याच्यासाठी मी असा एक पांढरा मऊ असा सुती कापड घेतलेला आहे, ते मी आता ओलं करून घेत आहे. पोळपाटावर अंथरून घ्यायचं आहे हे आपल्याला. आपलं पीठ अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे आणि उन्हातल्याला देखील चिकटत नाही, याचा अर्थ व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण वडीची तयारी करून घेऊया. ह्याच्यावर झाकण ठेवूया. मी आता एक कापड घेतलेला आहे सुती, त्याला आता थोडंसं पाणी लावून घेत आहे. पाणी लावल्यामुळे आपली वडी व्यवस्थित होते. थोडंसं पाणी लावून घ्यायचं. आता त्याच्यावर मी थोडंसं सुकं खोबरं घालत आहे. थोडंसं सुकं खोबरं घालत आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालत आहे. आता ह्याच्यावर आपण वडी थापणार आहोत. आता मी पीठ ह्याच्यावर काढून घेत आहे. मी गॅस बंद केलाय पिठाचा. थोडं थोडं करून आता आपण ह्याच्यावर जे सारण तयार केले ते घालून घेणार आहोत. असं बरोबर आपण मध्यभागी हे घालून घ्यायचे. आता आपण हे कापड पूर्णपणे ह्या बाजूला घ्यायचं आहे. खालून हात घालून शनी आपण पूर्णपणे ही वडी अशी फोल्ड करणार आहोत आणि अजून एकदा आपण फोल्ड करणार आहोत.
आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित आपण सेंटरला घेऊन शेणी व्यवस्थित तिला माशाचा आकार देऊन दाबून घ्यायचा आहे. व्यवस्थित घट्ट दाबून घ्यायचं आहे, कारण गरम आहे तोच ते सेट होते. आणि थोडी थंड झाल्यावरच काढायची, नाहीतर मग ते वड्या तुटतात. साधारण ही अशी आपली वडी झालेली आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते, म्हणजे दुसरी आपल्याला वडी लगेच थापता येईल. पाहू शकता आपली वडी एक निघालेली आहे. आता आपण दुसरी वडी थापून घेऊया. पुन्हा तीच प्रोसेस, आपण थोडंसं पाणी लावून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता ही देखील आपली वडी झालेली आहे. मी ही पण प्लेटमध्ये काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता आपल्या दोन्ही वड्या अगदी छान झालेल्या आहेत. कडेला थोडंसं हे होतंच, कारण पीठ थोडंसं थंड होतं, त्याच्यामुळं कडेला थोड्याशा अशा चिरा जातात. मधल्या वड्या आपल्या छान निघतात. आता मी कट करून दाखवते. ह्या वड्या आपण शक्यतो थोड्याशा जाडच कट करायच्या, कारण पातळ केल्या की त्या तुटतात. साधारण 1 ते 1.5 इंचाचे आपण कट करणार आहोत. आपल्या कट करताना तुटत नाही, याचा अर्थ आपली वडी परफेक्ट झालेली आहे.
मी आता एका प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला कसं झालंय ते. तुम्ही पाहू शकता आपली maasvadi तयार झालेली आहे. किती छान दिसत आहे ना maasvadi, रस्सा किती छान कलर आलेला आहे ना. मी आता एक maasvadi तुम्हाला हातामध्ये घेऊन दाखवते. आपण पातळ वड्या केल्यात तरी देखील ती अजिबात तुटलेली नाहीये. आणि एक थोडीशी जाड वडी पण केलेली आहे, ती पण मी तुम्हाला दाखवते. हे पाहू शकता किती छान झालेले आहेत ना. सारण पण आपलं अगदी परफेक्ट बसलेलं आहे. तर कशी वाटली ही माझी रेसिपी? माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्यासाठी धन्यवाद.